Welcome विद्यार्थी मित्रांनो, माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण वर्ग समीकरणे हे प्रकरण बघणार आहोत. इयत्ता दहावी गणित भाग 1 या पुस्तकातील दुसरं प्रकरण आहे. आपण गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण दोन चलातील रेषीय समीकरणांविषयी शिकलो आहे, त्यासोबतच अंकगणिती श्रेणीविषयी शिकलो आहे. आज आपण वर्ग समीकरणे म्हणजे काय त्यांची ओळख करायला शिकूयात आणि ती सोडवायची कशी या बाबतीत पण आपण येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. पहिलं बघूयात आपण वर्ग समीकरणाची ओळख. बघा, इयत्ता 8वी 9वीमध्ये बहुपदी म्हणजे काय तुम्ही शिकलेला आहात. एक्स वर्ग वजा 5 ही पहिली झाली, दुसरी लिहितोय 2x अधिक 3y, तिसरी लिहितोय ए अधिक 2, चौथी लिहितोय 3x वर्ग अधिक 4x अधिक 5. इथं काही तुमच्यासमोर बहुपदी लिहिल्या आहेत. या बहुपदींचं तुम्हाला रेषीय बहुपदी आणि वर्ग बहुपदी असं वर्गीकरण करायचं आहे. काय करायचं आहे? रेषीय बहुपदी आणि वर्ग बहुपदी. असं वर्गीकरण करायचं आहे. चला, वर दिलेल्या बहुपदींचं आपण रेषीय बहुपदी आणि वर्ग बहुपदी असं वर्गीकरण करणार आहोत. आता इथं जी दिलेली पहिली बहुपदी आहे एक्स वर्ग वजा 5, या बहुपदीत चल एक्स आहे आणि तिचा मोठ्यात मोठा घातांक वर्ग आहे म्हणजे 2 आहे, म्हणून ही बहुपदी वर्ग बहुपदी होईल. बघा, वर्ग बहुपदी कसं ओळखायचं? ज्या बहुपदीत चलाचा घातांक म्हणजेच कोटी ही 2 असते, मोठ्यात मोठा घातांक म्हणजेच कोटी ही 2 असते, तिला आपण वर्ग बहुपदी म्हणायचं. आता दुसरं जे दिलं आहे, दुसरी जी बहुपदी आहे ती 2x अधिक 3y, यात दोन वेगवेगळी चल आहेत एक्स आणि वाय, मात्र त्यांचा घातांक कोटी ही इथं 1 आहे. मग कोटी 1 असलेल्या बहुपदीला आपण रेषीय बहुपदी म्हणतो. मग 2x अधिक 3y ही रेषीय बहुपदी झाली. आता ओळखा बरं, ए अधिक 2 ही काय होईल? इथं ए हे एकमेव चल आहे आणि कोटी 1 असल्यामुळं ए अधिक 2 ही रेषीय बहुपदी होईल. त्याचप्रमाणे ही चौथी जी बहुपदी आहे 3x वर्ग अधिक 4x अधिक 5, यात बघितलं तर चल एक्स आहे आणि याची कोटी आहे ही 2 आहे, म्हणजे दिलेल्या बहुपदीतील चलाचा मोठ्यात मोठा घातांक 2 आहे, म्हणजेच कोटी 2 आहे, म्हणून ही बहुपदी वर्ग बहुपदी होईल. 3x वर्ग अधिक 4x अधिक 5. आपण दिलेल्या बहुपदींचं रेषीय बहुपदी आणि वर्ग बहुपदी असं वर्गीकरण करायला शिकलो आहे. आता पुढे जाऊयात, पुढचा भाग बघूयात. वर्ग समीकरणाचे सामान्य रूप म्हणजे काय आपण शिकणार आहोत. जसं की बघा, यापूर्वी तुम्ही बऱ्याचशा बहुपद्या शिकलात, त्यापैकी आपल्याला कोटी 2 असलेल्या बहुपदीचाच इथं अभ्यास करायचा आहे.
म्हणजे वर्ग बहुपदीचाच इथं अभ्यास करायचा आहे. मी तुमच्यासमोर काही वर्ग बहुपद्या लिहितो इथं, जसं की एक्स वर्ग वजा 5x अधिक 6, त्यानंतर पुढची लिहितो एम वर्ग वजा 16, त्यानंतर पुढची लिहितो 4n वर्ग वजा 2n. ह्या ज्या बहुपदी लिहिल्या यापासून आपल्याला वर्ग, इथं काय म्हटलं आहे, वर्ग समीकरणाचे सामान्य रूप. या वर्ग बहुपद्यांपासून आपल्याला वर्ग समीकरण तयार करायचं आहे. ते तयार करण्यासाठी फक्त या बहुपदीच्या पुढं बरोबर चिन्ह लिहायचं आहे आणि समोर शून्य लिहिलं की झालं हे वर्ग समीकरण तयार. तसंच या दुसऱ्या बहुपदीपासून पण तुम्ही वर्ग समीकरण तयार करू शकताय, त्याचप्रमाणे तिसऱ्या बहुपदीपासून सुद्धा वर्ग समीकरण तयार करू शकताय. कुठलीही बहुपदी वर्ग बहुपदी असेल तर तिच्यापासून आपण पुढं बरोबर चिन्ह लिहून समोर शून्य लिहिलं की वर्ग समीकरण तयार होतं. आता ही जी समीकरणं तुमच्यासमोर लिहिलेली दिसत आहेत त्या समीकरणात डाव्या बाजूला पहिल्या समीकरणाच्या डाव्या बाजूला 3 पद आहेत, दुसऱ्या समीकरणात डाव्या बाजूला 2च पद आहेत आणि तिसऱ्या समीकरणात डाव्या बाजूला 2च पद आहेत. मग हे जे वर्ग समीकरण आहे ते एक सामान्य रूपात लिहिलं जातं. कुठलं सामान्य रूप आहे बघा, मी सगळ्यांना समजावतो. इथं वर्ग समीकरणात लिहिताना पहिल्यांदा चल, इथं एक्स चल आहे, इथं एम चल आहे आणि इथं एन चल आहे. वर्ग समीकरणात कुठलंही एकच चल असतं, तिथं एक्स असू द्या, एम असू द्या, एन असू द्या किंवा आणखी कुठलं असेल, पी क्यू अशी पण यास ही अक्षरंसुद्धा चल म्हणून वापरली जाऊ शकतात. बघा आता इथं कुठलंही वर्ग समीकरण लिहिताना पहिलं त्या वर्ग समीकरणाचं एक चल एक्स मानू आपण. त्या वर्ग समीकरणात पहिलं वर्गपद लिहिलं जातं, त्यानंतर चलाचा घातांक 1 असलेलं पद लिहिलं जातं आणि त्यानंतर चलाचा शून्यावा घात असलेलं पद लिहिलं जातं. आता वर्गपदाच्या सहगुणकाला संज्ञेच्या रूपात ए मानलं जातं, चलाचा घातांक 1 असलेल्या पदाच्या सहगुणकाला बी मानलं जातं आणि चलाचा घातांक 0 असलेल्या पदाच्या सहगुणकाला सी मानलं जातं. दोघांच्यामध्ये धन ऋण चिन्ह असू शकतात आणि हे समीकरण आहे म्हणून त्याच्या पुढं 0 लिहिलं जातं. हे जे तुमच्यासमोर लिहिलेलं आहे ते वर्ग समीकरणाचं सामान्य रूप आहे. पण चलाचा पहिला घात हा इथं लिहिला जात नाही. चलाच्या वरती 1 लिहिण्याच्या ऐवजी एक्स म्हणजेच पहिला घात आहे असाच अर्थ होतो त्याचा, ते काही वरती 1 लिहायची गरज नसते. इथं चलाच्या शून्याव्या घाताची किंमत 1 होते आणि सी गुणिले 1 सीच, 1 न कुठल्याही संख्येला गुणलं तर गुणाकार तीच संख्या येते. मग एक्सच्या शून्याव्या घाताची किंमत 1, सी गुणिले 1 सीच राहणार, म्हणून इथं एक्सचा शून्यावा घात लिहायची सुद्धा काहीच गरज नाही. म्हणून इथं जे तुमच्यासमोर दिसतंय ते वर्ग समीकरणाचं सामान्य रूप आहे. सर्वांनी हे वर्ग समीकरणाचं सामान्य रूप पाठ करायचं आहे. कुठल्याही वर्ग समीकरणात बीची किंमत 0 असू शकते, सीची किंमत 0 असू शकते, पण एची किंमत ही कधीच 0 असू शकत नाही. कारण द्या बरं तुम्ही, का एची किंमत 0 असू शकत नाही? जर इथं एची किंमत आपण 0 ठेवली तर 0 गुणिले एक्स वर्ग हा गुणाकार काय येणार? 0 कुठल्याही संख्येला गुणलं तर गुणाकार काय येतो? 0 येतो. मग या समीकरणात वर्गपद 0 होऊन जाईल आणि वर्गपद 0 होऊन झाल्यावर ह्या समीकरणात राहील काय? तर बी एक्स अधिक सी बरोबर 0. इथं एक्स चल राहिलंय, मात्र त्याचा वर्ग राहिलाय का? वर्गपद यात शिल्लक आहे का? मग हे वर्ग समीकरण राहील का? नाही. कुठलंही समीकरण वर्ग समीकरण असण्यासाठी एची किंमत ही 0 असून चालत नाही आहे. हा पण मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. आपण वर्ग समीकरणाचं सामान्य रूप म्हणजे काय ते शिकलो आहे. आता वर्ग समीकरणाचं मूळ म्हणजे काय ते शिकूयात आपण. बघा, इथं मगाचंच एक उदाहरण घेतो मी, जसं की एक्स वर्ग वजा 5x अधिक 6 बरोबर 0. यात एक्स चल आहे आणि एक्स चलाच्या जागी आपण जर एखादी किंमत ठेवली, एक्सच्या जागी कुठलीही संख्या, नैसर्गिक संख्या, आपण नैसर्गिक किंवा परिमेय संख्या कुठलीही ठेवली इथं एक्सच्या जागेला, आणि ती ठेवल्यानंतर या समीकरणाचं समाधान होत असेल, म्हणजे समीकरणाच्या दोन्ही बाजू समान येत असतील, दोन्ही बाजू 0 होत असतील, तर दिलेलं जे समीकरण एक्सच्या जागी ठेवलेली जी किंमत आहे ती किंमत या समीकरणाचं मूळ असतं. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर इथं एक्सच्या जागेला आपण काही किमती ठेवून बघूयात. मी <clears throat> एक्सच्या जागेला 3 किंमत ठेवतोय, त्यानंतर ऋण 2 ही किंमत ठेवतोय आणि त्यानंतर 2 ही किंमत ठेवून बघतोय. बघा, एक्सच्या जागेला एवढ्या 3 किमती ठेवायच्या आहेत. पहिली एक्स बरोबर 3 ही किंमत ठेवूयात आपण या समीकरणात. एक्स वर्ग आहे म्हणजे एक्सची किंमत काय ठेवणार आहोत आपण? 3 ठेवणार आहोत. मग एक्सचा वर्ग आहे म्हणून 3चा वर्ग वजा 5 गुणिले एक्सची किंमत काय ठेवणार आहोत? 3 अधिक 6 बरोबर 0. 3चा वर्ग 9, इथं ऋणधनाचा गुणाकार ऋण, 5 त्रिक 15 अधिक 6 बरोबर 0. 9 आणि 6 धनधन संख्यांची बेरीज केली, 9 आणि 6 15 वजा 15 बरोबर 0. 15तून 15 गेले 0 बरोबर 0. इथं एक्सची 3 ही किंमत ठेवल्यामुळं समीकरणाच्या दोन्ही बाजू समान आल्या, म्हणजे समीकरणाचं समाधान झालं, म्हणून एक्स बरोबर 3 ही किंमत या समीकरणाचं मूळ आहे. काय आहे? मूळ आहे. समजलं तुम्हाला वर्ग समीकरणाचं मूळ म्हणजे काय? आता चला पुढे जाऊयात. पुढच्या दिलेल्या किमतींचा पण आपण अभ्यास करूयात. एक्स वर्ग वजा 5x अधिक 6 बरोबर 0 हे आपलं वर्ग समीकरण होतं. आता एक्स बरोबर 3 ही किंमत ठेवली, आता एक्स बरोबर 2 ही किंमत ठेवून बघूयात, सॉरी ऋण 2 ही किंमत ठेवून बघूयात. एक्सची ऋण 2 किंमत ठेवायची आहे, एक्सचा वर्ग आहे म्हणजे ऋण 2चा वर्ग करायला लागेल, वजा 5 गुणिले एक्सची किंमत परत इथं ऋण 2 अधिक 6 बरोबर 0. ऋण 2चा वर्ग, ऋणसंख्येचा वर्ग धनच असतो म्हणून 2चा वर्ग 4 आणि ऋण 2चा वर्गसुद्धा 4च असणार. ऋण ऋणाचा गुणाकार धन, 5 दुने 10 अधिक 6 बरोबर 0.
6 आणि 4 10 आणि 10 इथं बेरीज 20 येते आणि 20 बरोबर 20 येते का इथं? नाही येत. 20 बरोबर 0 येतं आहे. इकडं उजवी बाजू 0 असल्यामुळं आणि डावी बाजू मात्र 20 येते. इथं समीकरणाचं समाधान होतं आहे का? नाही होत. म्हणून x बरोबर 2 ही किंमत या समीकरणाचं मूळ नाही, हे इथं लक्षात घ्या. चला आता पुढे जाऊयात आणखी. वर्ग समीकरणाची मुळे म्हणजे काय आपण शिकतोय, कुणाला म्हणायचं एखादी संख्या दिलेल्या वर्ग समीकरणाचं मूळ आहे की नाही ते आपण बघतोय. आता इथं याच वर्ग समीकरणात आपण x बरोबर 2 ही किंमत ठेवून बघू. बघा हा, 2चा वर्ग xचा वर्ग म्हणजे xची किंमत काय मानली आहे आता इथं आपण 2 मानली आहे, म्हणून 2चा वर्ग वजा 5 गुणिले xची किंमत 2 अधिक 6 बरोबर 0. बघा आता xची 2 ही चलाची किंमत या समीकरणाचं मूळ आहे का बघू. 2चा वर्ग 4, 5 दुने 10 आणि ऋण धनचा गुणाकार ऋण अधिक 6 बरोबर 0. हे धन 4 आणि 6 यांची बेरीज 10 येईल आणि त्यातून ऋण 10 जातील, 10तून 10 गेले राहतील 0 बरोबर 0. दोन्ही बाजू समान आल्या म्हणजे या समीकरणाचं समाधान झालं. xच्या 2 या किमतीनं या समीकरणाचं समाधान होत आहे, म्हणून x बरोबर 2 हे या समीकरणाचं मूळ आहे. बघा एखादी संख्या वर्ग समीकरणाचं मूळ आहे की नाही ते ओळखायला आपण आता इथं शिकलो. आता याच्या पुढं मात्र आपल्याला दिलेली या झालेल्या भागावर आपला सराव संच 2.1 मधली उदाहरणं सोडवायची आहेत. काय काय उदाहरणं आहेत आपण जरा बघूयात. आपलं पाठ्यपुस्तकातला सराव संच 2.1 जर काढला तर पहिला प्रश्न आहे कोणतीही दोन वर्ग समीकरणे लिहा. तुम्ही काय सहजपणे लिहू शकताय, आता मी सांगितलंयच वर्ग समीकरणे कुणाला म्हणायचं ते. दुसरा प्रश्न आहे खालील समीकरणापैकी वर्ग समीकरणे कोणती ते ठरवा असं म्हणलं आहे. इथं एक बघूयात, पहिलं आणि चौथं उदाहरण घेतो मी. पहिलं आणि चौथं, हां, x वर्ग अधिक 5x वजा 2 बरोबर 0. x वर्ग अधिक 5x वजा 2 बरोबर 0. या समीकरणात चल हे x आहे आणि एकच चल आहे आणि या समीकरणाची कोटी किती आहे बरं, तर कोटी या समीकरणाची 2 आहे, जी की वर्ग समीकरणाची मुख्य अट. समीकरणाची कोटी किती असली पाहिजे, 2 असली पाहिजे. इथं कोटी 2 आहे आणि म्हणून दिलेले जे समीकरण आहे ते समीकरण वर्ग समीकरण आहे. आलं लक्षात? आता चला पुढचं उदाहरण बघूयात. x अधिक 1/x बरोबर ऋण 2. x अधिक 1/x बरोबर ऋण 2. हे दिलेलं समीकरण इथं तर आपल्याला वर्ग समीकरण दिसत नाही, चल x दिसतंय मात्र इथं कोटी 2 दिसत नाही. खरंच याची कोटी 2 नाही का हे पडताळण्यासाठी आधी हे सामान्य रूपात लिहूयात. त्यासाठी हे छेदस्थानी जो x आलाय तो काढून टाकूयात. छेदस्थानचा x अंशाला भागतोय, मग भागाकाराच्या विरुद्ध क्रिया करायची, गुणाकाराची. x नच या पूर्ण समीकरणाला गुणायचं आपण. पहिल्या पदाला x न गुणलं, अधिक दुसरं पद 1 छेद एक्स आहे, त्याला पण एक्सनं गुणलं, बरोबर ऋण 2 हे उजव्या बाजूला गेलेलं तिसरं पद आहे, त्याला पण एक्सनं गुणलं. गुणाकार करा, एक्स गुणिले एक्स काय येईल? एक्स वर्ग. त्यासोबत 1 छेद एक्स गुणिले एक्स करायचा, या एक्सला या एक्सचा भाग लागून जाईल आणि इथं काय शिल्लक राहील? 1 आणि बरोबर ऋण 2 गुणिले एक्स ऋण 2 एक्स. आता समीकरणाच्या सामान्य रूपात उजव्या बाजूला 0 असतं, मग हे ऋण 2 एक्स इकडं आणूयात त्यांच्या जागेला. पहिलं वर्गपद हे ऋण 2 एक्स इकडं आल्यानंतर धन 2 एक्स होतील, अधिक 1 बरोबर 0. वर्ग समीकरणात पहिलं वर्गपद असतं, दुसरं चलाचा घातांक 1 असलेलं पद आणि तिसरं पद स्थिरांकाचं म्हणजे चलाचा शून्यावा घात असलेलं. हे सामान्य रूपात लिहिलं आहे समीकरण. इथं चल एक्स आहे आणि याची कोटी म्हणजे मोठ्यात मोठा घातांक 2 असल्यामुळं हे दिलेलं समीकरण वर्ग समीकरण आहे असं शब्दात उत्तर लिहायचं. पुढे चला, दुसरा प्रश्न सर्वांना समजलाच असेल. आता ही अशीच सामान्य रूपात समीकरणं लिहून तुम्ही दुसऱ्या प्रश्नातली उदाहरणं सोडवू शकताय. ती चौथा प्रश्न बघा, दुसऱ्यातली समीकरणं सोडवू शकताय. तिसरा प्रश्न बघा, खालील समीकरणे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या रूपात लिहायचे आहेत आणि ए बी सीच्या किमती ठरवायच्या आहेत. प्रश्न नीट वाचा तुम्ही सर्वांनी, पुस्तकं काढून व्हिडिओ बघायला बसलं तरी चालेल. बघा, यातला पहिला प्रश्न सोडवू. 2 वाय बरोबर 10 वजा वाय वर्ग. 2 वाय वजा 10 बरोबर वाय वर्ग. प्रश्नात काय विचारलं आहे? हे जे दिलेलं समीकरण आहे ते सामान्य रूपात लिहायचं आहे, म्हणजे कुठल्या रूपात? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या रूपात लिहायचं आहे. आता इथं सामान्य रूपात आपण एक्स चल मानलं आहे, पण इथं दिलेलं चल वाय आहे, आपण एक्सच्या जागी वाय हे समजून चालायचं. आता वर्ग वायचा वर्ग इकडं आणला तर ऋण होईल, त्यापेक्षा आपण हीच पदं आहेत ती उजव्या बाजूला नेऊयात. पहिलं वर्गपद इकडं वाय वर्ग आहे, त्याच्यानंतर कुठलं पद असतं? चलाचा घातांक 1 असलेलं पद म्हणजे 2 वाय येणार इकडं, पण इकडं 2 वाय धन आहेत, इकडं आल्यानंतर ऋण होतील. बाजू बदलताना कुठल्याही घटकाची चिन्ह बदलायची, क्रिया बदलायची. इकडं धन असेल तर इकडं येताना ऋण होणार, इकडं ऋण असेल तर इकडं येताना धन होणार, इकडं भागत असेल तर इकडं येताना गुणणार, किंवा इकडं गुणत असेल एखादा घटक तर इकडं येताना भागणार. तसं हे ऋण 10 इकडं आल्यानंतर धन 10 होतील आणि डाव्या बाजूचे हे दोन्ही घटक आपण उजव्या बाजूला आणले, ट्रान्सपोर्ट केले, तिथं काय शिल्लक आहे? 0 आहे. आता बाजूंची अदला बदल करू, डावी बाजू उजवीला लिहू, उजवी डाव्याला लिहू, म्हणजेच वाय वर्ग वजा 2 वाय अधिक 10 बरोबर 0. हां, हे सामान्य रूपात आपण समीकरण लिहिलं. बघा आता इथं वर्गपदाचा सहगुणकाला ए मानतो, चलाचा घातांक 1 असलेल्या पदाचा सहगुणकाला बी मानतो आणि स्थिरांकाला आपण सी मानतो. यांच्या किमती लिहायला सांगितल्यात. प्रश्न वाचलाय ना नीट? हां, खालील समीकरणे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या रूपात लिहा आणि प्रत्येकातील ए बी सीच्या किमती ठरवा.
बघा आता इथं ABCच्या किमती, वर्गपदाच्या सहगुणकाची किंमत इथं 1 आहे, इथं सहगुणक दिसत नाही याचा अर्थ 0 असा होत नाही, इथं 1 किंमत घ्यायची. बीची किंमत म्हणजे चलाचा घातांक 1 असलेल्या पदाचा सहगुणक ऋण 2 आहे आणि स्थिरांक इथं फक्त 10 आहे, म्हणून सीची किंमत 10 होणार. ABCच्या किमती ठरवल्या आपण. तिसरा प्रश्न सुद्धा त्यातला एक प्रश्न सोडवला आहे आपण, उपप्रश्न. आणखी तुम्हाला पाहिजे तर मी पाचवं उदाहरण सोडवतो. पी कंसात 3 अधिक 6p, P कंसात 3 अधिक 6p कंस पूर्ण बरोबर ऋण 5. हे समीकरण ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 या रूपात लिहायचं आहे आणि ABCच्या किमती ठरवायच्या आहेत. <coughs> बघा पी न सुरुवातीला या कंसाला गुणूयात, पी गुणिले 3 3p होतील, पी गुणिले 6p, P गुणिले पी, पीचा वर्ग होणार आणि इथं सहगुणक 6 येणार. पी गुणिले 6p, 6p वर्ग झाले बरोबर वजा 5. आता हे समीकरण सामान्य रूपात लिहू. वर्गपद डाव्या बाजूला आहे, 3p हे पद डाव्या बाजूला आहे, ऋण 5 फक्त इकडं आणायचे आहेत आणि क्रमवार लावायचे आहेत. मग क्रमवार लावताना पहिलं पद लिहितो आपण 6p वर्ग, वर्गपद पहिलं लिहितो, अधिक 3p चलाचा घातांक 1 असलेलं पद नंतर लिहितो आणि सगळ्यात शेवटी स्थिरांक लिहितो जो की इथं उजव्या बाजूला गेला आहे, त्याला डाव्या बाजूला ट्रान्सपोर्ट करूयात. ऋणाचा धन होईल डाव्या बाजूला येताना आणि उजव्या बाजूला इथं 0 राहील. बघा हे समीकरण सामान्य रूपात लिहिलं आहे आपण. इथं ए ची किंमत, इथं वर्गपदाचा सहगुणक 6 आहे म्हणून ए ची किंमत 6 होईल. त्याच्यानंतर चलाचा घातांक 1 असलेल्या पदाची किंमत, चलाचा घातांक 1 असलेल्या पदाचा सहगुणक इथं 3 आहे म्हणजे बी ची किंमत 3 होईल, तर सी म्हणजे स्थिरांक इथं 5 आहे. ABCच्या किमती ठरवल्यात आपण. चला तिसरा पण प्रश्न तुम्हा सर्वांना समजला असेल. आता पुढं चला, वर्ग समीकरणासमोर दिलेल्या चलाच्या किमती त्या समीकरणाची मुळे आहेत की नाही ठरवा असा प्रश्न विचारला आहे. मी पाठीमागं तुम्हाला आत्ताच याच व्हिडिओमध्ये थोडंसं पाठीमागं जाऊन बघा, तिथं तुम्हाला दिलेल्या किमती चलाच्या किमती या समीकरणाची मुळं आहेत की नाही ठरवा, ते ठरवायला आपण शिकलेलो आहे. त्यामुळे ही तुम्ही उदाहरणं सोडवू शकता, हे काय तुम्हाला नवीन नाही आहे. त्याच्यानंतर हा पाचवा जो प्रश्न आहे, जर x बरोबर 3, पाचवा प्रश्न बघतोय आपण, x बरोबर 3 हे kx वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ असेल तर k ची किंमत किती ती शोधायची आहे. समीकरण लिहून घेऊयात. जर x बरोबर 3 हे kx वर्ग वजा 10x अधिक 3, वजा 10x अधिक 3 बरोबर 0. या समीकरणाचं एक मूळ x बरोबर 3 आहे. तर आपल्याला यातल्या के ची किंमत शोधायची आहे. कोणाची किंमत शोधायची आहे? के ची किंमत शोधायची आहे असं प्रश्नात विचारलं आहे. पुस्तक समोर घेऊन इथं प्रश्न नीट वाचून घ्या, समजून घ्या आणि मग व्हिडिओ बघा. जर x बरोबर ते रिपीट करत नाही मी, तुम्ही वाचू शकताय प्रश्न. बघा प्रश्न तर समजला आहे, एक्सची किंमत 3 आहे इथं आणि केची किंमत या समीकरणातल्या शोधायची आहे. त्यासाठी या समीकरणात एक्सची 3 ही किंमत ठेवू आपण, मूळ 3 आहे असं सांगितलं आहे. मग के एक्स वर्ग म्हणजे के गुणिले 3चा वर्ग वजा 10 गुणिले एक्सची किंमत 3, परत एक मूळ 3 आहे ना, म्हणून एक्सची किंमत 3 अधिक 3 बरोबर 0. चला सोडवूयात. 3चा वर्ग 9 होईल, 9 गुणिले के 9 के वजा 10 त्रिक 30, ऋणधनाचा गुणाकार ऋण असतो, अधिक 3 बरोबर 0. आता ऋण 30 मधून 3, हे ऋण 30 आहेत आणि हे धन 3 आहेत, यांची वजाबाकी होईल. 9 के वजा 27, 30 मधून 3 गेले 27, मोठ्या संख्येचं ऋणचिन्ह बरोबर 0. हे ऋण 27 इकडं आले तर धन 27 होतील. केची किंमत काढायची आहे ना, या 27ला इकडं आणावं लागेल, ऋणाचे इकडं आल्यावर धन होतील, हे 9 इकडं गुंतायत, इकडं आल्यावर भागतील आणि 9 न 27ला भागलं तर उत्तर येईल 9 त्रिक 27. केची किंमत आपल्याला 3 भेटली. बघा या पद्धतीनं आपण सोपी सोपी उदाहरणं सोडवू शकतोय. ही उदाहरणं 2 ते 3 मार्कांना परीक्षेत विचारतात. आजच्यापुरतं एवढंच. आज आपण सराव संच 2.1 मधली काही उदाहरणं सोडवलेत, त्यासोबतच वर्ग समीकरण म्हणजे काय ते कुणाला म्हणायचं ते शिकलो, वर्ग बहुपदीची माहिती घेतली, वर्ग समीकरण कुणाला म्हणायचं ते शिकलो. आजच्या भागात एवढंच. बाकी पुढचे सराव संचाविषयी मी आणखी काही व्हिडिओ बनवेन आणि वरचेवर असं व्हिडिओ पाठवत राहीन. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकताय तुम्ही.